कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
रुपाली, ताट बघ व्यवस्थित, ताटात काही राहायला नको.
नाही, मी घेतले सगळं व्यवस्थित. पण मला एक सांगा, आपण एवढी सगळी तयारी करतोय, पण खरंच भाऊजी आणि अपर्णा तयार आहेत का लग्नासाठी?
रुपाली, आता तुला हा प्रश्न का पडला या ठिकाणी?
अहो, तुम्ही बघितलं नाही का खाली ते दोघं किती आडेवेडे घेत होते लग्नासाठी?
अगं, त्यांची मानसिक अवस्था समजून घे रुपाली. अमोल आजारी आहे आणि त्याच्याबद्दल रोज नवीन नवीन गोष्टी समजतायत. आणि तू ना,
अहो, हे काय त्या दोघांबरोबरच होते का? आपण पण आहोतच ना. आणि आपणच जर असं नाराज राहिलो तर अमोलचं काय होईल?
ते आई बाबा आहेत अमोलचे, कणभर का होईना आपल्यापेक्षा जास्त फरक त्यांना पडतो अमोलच्या गोष्टींचा.
मग आपण एवढा आटापिटा का करतोय? आपण पण तोंड पाडून फिरायला हवं ना घरातनं.
असं बोलणार असशील ना तर चर्चा न केलेलीच बरी.
तुम्हाला ना घरातल्या सगळ्यांना समजून घ्यायचं, पण अमोलला काय वाटतं हे मात्र समजून घ्यायचं नाही. हा, अहो, आपण आणि भाऊजींचं लग्न व्हावं ही अमोलची इच्छा चुकीची आहे का?
असं कुठं बोललो मी?
मग तुम्ही ना त्यांची बाजू घेणं बंद करा आता, आणि त्यांना जमलं तर समजावा की हे लग्न अमोलला जसं पाहिजे ना तसंच होईल.
तू भडकतेस का रुपाली?
तुम्हाला ना नेहमी माझंच भडकणं दिसतं, पण अमोलचं म्हणणं टाळून स्वतःच्या मनाप्रमाणे वागणारे ही लोक नाही दिसत तुम्हाला. जाते मी खाली, या.
आता या लग्नावरून घरात वाद व्हायला नको म्हणजे झालं.
मा बाबा, कसलं भारी दिसताय तुम्ही दोघं.
विनायकराव या इकडं.
अमोल, करायची का सुरुवात बाळा आता?
हो मोठी मा.
अर्जुन, अपर्णा, तुमच्या लग्नाचे विधी असे व्यवस्थित होताना बघतोय ना, मनापासून आनंद वाटतो बघ.
दादा thank you, पण आम्हाला दोघांना तुमच्या सगळ्यांशी काहीतरी बोलायचं.
काय झालं अर्जा?
बाबा, आम्ही दोघांनी असं ठरवलंय की हे लग्न आपण उद्याच उरकून टाकूया.
का मा?
अमोल बाळा, हे बघ, तुझ्या इच्छेप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी एन्जॉय करत उद्या उरकून टाकू ना लग्न. काय प्रॉब्लेम आहे?
एका दिवसात काय होणार बाबा? आपण लग्न करणार ते व्यवस्थितच करणार ना.
अमोल, अरे बाळा, ते काय सांगतात ते ऐकून तरी घे.
मामा, तुला पण उद्याच लग्न झालं पाहिजे का?
अमोल, हे बघ बाळा, समजून घे. आपल्याला डॉक्टरांना सर्जरीची डेट फायनल करून सांगायची. अरे
मा, अगं ते होईल. आता तुमचं गडबडीत चाललेलं लग्न मला नीट लावायचं. आता तुझं लग्न संकल्प बरोबर ठरलं होतं आणि नंतर अचानक बाबा बरोबर झालं. मला सगळं माहिती आहे, त्यामुळेच मला हे सगळं बघायचं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुला त्या संकल्पाबद्दल कसं काय माहिती?
मा, बाबा, आता तुमचं लग्न महत्वाचं आहे ना. आता अजून बस्ता असतो, फोटोशूट असतो, अजून काय काय असतं. मला सगळं करून लग्न बघायचंय.
हा, पण ते सगळं आपण उद्याच करू ना असं म्हणतोय मी.
नाही बाबा, सगळं व्यवस्थित आनंदात चाललं पाहिजे तरच मी सजय करणार.
अमोल, अरे
अमोल बाळा, ऐक ना प्लीज. हे बघ, हा वेळ जर वाढत गेला ना तर सर्जरी लांबणीवर जाईल. अमोल.
आप्या, आत्ताच त्याच्यासमोर हे सगळं बोललं पाहिजे का? पण हा यो कार्यक्रम उरकून घेऊ की आपण.
तुमचं म्हणणं पटतंय मला, पण हे बघा, ह्या कार्यात जर वेळ गेला ना तर अमोलचा आजार वाढेल अजून. मग काय करणार आपण?
अर्जा, त्याचा विचार करूया आपण, पण आता ह्यो कार्यक्रम करून घेऊया ना. अरे अमोलकडे एकदा बघ. अरे त्याची चिडचिड नाही व्हायला पाहिजे, याची काळजी आपणच घेतली पाहिजे ना.
ठीक आहे, करूया कार्यक्रमाला सुरुवात.
अमोल, अरे माने बाबा तयार झालेत बाळा, करायची का पुढे सुरुवात?
हो bapu.
रुपाली, मोना, हळदी कुंकू लावून घ्या.
हो bapu.
स्वप्नील सर, अहो घरात माप ओलांडून लक्ष्मी येणार. रुपाली, अहो तुम्हाला लहान बहीण येणार. आवडलंय ना तुम्हाला?
हा, आता आवडलंच म्हणायचं, दुसरं काय म्हणणार ना.
होय.
ताई, काय हो?
मला माझ्या जाऊबाई आवडलेत. bapu, आम्ही दोघे अगदी बहिणी बहिणीसारखं आनंदाने राहू घरात.
हो नवरदेव, आमच्या नवरीला नीट सांभाळेन असं वचन आजच द्यायचं. त्याशिवाय आम्ही पुढचा विधी सुरू करणार नाही.
हा.
बोल बाबा अर्जुन.
हा.
बोला अर्जुनराव, बोला.
<laughs> मध्यस्थी, तुमच्या समोर मी सगळ्यांना वचन देतो की मी आयुष्यभर अपर्णाला नीट सांभाळेल.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.